नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगाव या गावी आहोत आणि या माणगाव गावातील हे गणेश मंदिर आहे. साईडला आहे ते मानकेश्वर देवालय, माणगावचं आराध्य ग्रामदैवत. आणि आज तुम्हाला मी माणगावातील गणेश मंदिर दाखवणार आहे. हे संपूर्ण गाव बाजारपेठ इथं भरते, माणगावची बाजारपेठ, मुख्य बाजारपेठ. हे माझं गाव आहे. मी या गावामध्ये जन्मलो, मोठा झालो. सध्या मुंबई येथे नोकरी करत आहे. माझं हे सुंदर असं गाव. माझ्या मुंबईतील मित्रांना माझं गाव बघायचं होतं, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. हा आहे आमच्या गावातील गणपती मंदिर. चला आपण बघू गणेश देवालय. दर संकष्टीला इथं महाआरती असते. हे माणगावात गणेश मंदिर आहे. या ठिकाणी लहान बाळगोपाळ खेळत आहेत आणि बाळगोपाळांचं हे सुंदर असं खेळण्याचं मैदान समोर आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि ज्येष्ठ लोक संध्याकाळी इथे येऊन बसतात. दररोज संध्याकाळी त्यांचा दिवसभराचा ताण हलका होतो. हे आपलं गणपती मंदिर माणगाव गावात, म्हणजे माझ्या गावामध्ये हे गणपती मंदिर आहे. दर संकष्टीला इथं महाआरती होते आणि आमच्या गावामध्ये माणगावमध्ये दोन मोठी मंडळं आहेत. दरवर्षी गणेशोत्सव मोठ्यानं असतो आहे. एक मानकेश्वर मंडळ तसेच टिळक चौक गणेशोत्सव मंडळ, हे दोन मंडळं दरवर्षी आमच्या गावामध्ये मोठ्याने उत्साह करतात. हे आपल्या गावातील सुंदर असं मंदिर तुम्ही पाहत आहात. आणि हा आजूबाजूचा परिसर.
मशीन साखर.